नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. न्यू इंग्लिश स्कूल पढेगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. न्यू इंग्लिश स्कूल पढेगाव येथे आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी माननीय उत्तमराव चरमळ, माजी पंचायत समिती सदस्य यांच्या हस्ते प्रथम सरस्वती पूजन आणि स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत उसरे सर यांनी केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. आपल्या भाषणात माननीय उत्तमराव चरमळ यांनी विद्यालयाच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यालयाला पूर्ण सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. माजी सरपंच श्रीयुत अण्णासाहेब पाटील यांनी देखील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि मार्गदर्शन केले. इयत्ता दहावीचे माजी विद्यार्थी यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी परसराम पाटील शिंदे, रामकृष्ण लंके, बाळासाहेब मापारी, रामकृष्ण शिंदे, काकासाहेब शिंदे, अंबादास शिंदे, सागर मापारी, पगारे फकीरा, भाऊसाहेब उकिरडे, भगवान मलिक, अण्णासाहेब शिंदे, सुदाम करपे, शंकर वाघ, पत्रकार भागीनाथ गायकवाड आणि अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील शिक्षक श्रीयुत पुणे सर, श्रीयुत कोकाटे एस पी सर, सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीयुत अशोक गायकवाड सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीयुत उकिरडे सर श्रीयुत उकिरडे संतोष सर यांनी केले. आपल्या परिसरातील धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्यांसाठी I twenty four Marathi news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
असं वाटायचा, पण तोच आज पिंजरा हवाहवासा वाटतोय.
धन्यवाद.
पिंजरा आता पिंजरा आझाद करण्याची वेळ आली आहे. तर आम्हाला आईवडिलांसारखं प्रेम करणारे अ, शिक्षक भेटले, त्यामुळे त्या शिक्षकांचे उपकार आम्ही कधीही विसरू शकत नाही. सर, तुम्ही आम्हाला बोलायचे त्यावेळेस आम्हाला खूप वाईट वाटायचं, पण आता समजायला लागलंय की ते तुम्ही आम्हाला आमच्या भल्यासाठीच बोलायचं.